परिस्थितीनं कितीही खचवलं तरी खचायचं नसतं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पुन्हा उभं राहायचं असतं, ते पण थाटात. आणि ही वाक्य जरी बोलायला सोपी वाटत असली तरी ती एखाद्याच्या वास्तव जीवनात खूप संघर्ष करणारे असतात आणि संघर्षमय असतात. याचं उदाहरण जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत मनकर्णवाडी येथील लोणार वस्तीच्या विलास गेंडच्या घरी. विलास गेंड हा बघायला गेलं तर गो गोपालकृष्ण विद्यालयाचा विद्यार्थी, दहावीची परीक्षा पास झाला, परंतु त्याच्याकडे जर बघितलं तर तो असताना अंध आहे, त्याची बहीण देखील अंध आहे, आई देखील एका डोळ्यानं अंधच आहे. एकंदरीत ही परिस्थिती प्रतिकूल आहे आणि त्या प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीवर मात करत त्यानं दहावीच्या परीक्षेत दहावीच्या बोर्ड परीक्षेत त्यानं बासष्ट टक्के मार्क मिळवून एक चांगलं यश संपादन केलेलं आहे. त्याचीच कर्म कहाणी आणि सत्य कहाणी जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्याकडे जर त्याच्या बाकीच्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या झालं तर त्यानं लातूरला मसाजचा कोर्स केला, सरकारी सेंटरमधून त्यानं हा कोर्स केला आणि त्या कोर्सच्या माध्यमातून जो तो काय शिकला त्याच्या माध्यमातून तो आपली उपजीविका करत आहे. त्याला मिळणारी जी पेन्शन आहे ती आणि त्या मसाज मसाजच्या पेशंटकडून मिळणारी जी त्याचा मोबदला असेल त्याच्या माध्यमातून त्याची उपजीविका चालते. अत्यभू अत्यल्प भूधारक म्हणूनही त्याची गणना होऊ शकते. अर्धा एकर क्षेत्र आणि एवढीच घराची जागा ही फक्त त्याच्या वाट्याला आलेली. प्र प्रतिकूल परिस्थिती बघायला गेलं तर शिक्षण माणसं अर्ध्यातून सोडतात, परंतु त्यांची जिद्द जी आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. म्हसवडच्या मुक्त विद्यापीठ केंद्रातून त्यानं आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे. स्पर्धा परीक्षेची तो तयारी करत आहे आणि त्या तयारीच्या माध्यमातून तो रेल्वे भरतीची तयारी करत आहे. तो अभ्यास करताना जर बघितलं तर त्याच्याकडं अं, पुस्तकं किंवा ब्रेल लिपी अशा कोणत्याही गोष्टी नाहीत. तो नाशिक किंवा मुंबईसारख्या ठिकाणावरून सी डी मागवून घेतो, त्याचं रेकॉर्डिंग घेतो आणि ते रेकॉर्डिंग ऐकून तो अभ्यास करत असतो आणि ते त्याद्वारे अभ्यास करून त्यानं हे यश चांगलं संपादन केलेलं आहे. त्याची सचोटी आणि कष्ट करण्याची जी तयारी आहे ती खरंच खूप चांगली आहे. भल्या भल्यांना डोळस माणसाला देखील अशी सचोटी आणि कष्ट करण्याची तयारी अशा लोकांकडे नसते, परंतु विलासनं ते करून दाखवलेलं आहे. त्यालाही भावी वाटचालीस आपल्याकडून शुभेच्छा. आणि
जिद्द, कष्ट आणि चिकाटी असली तर यश हमखास मिळतंच, हे वाक्य तंतोतंत खरं करून दाखवलं आहे मनकर्णवाडी येथील लोणार वस्ती विलास गेंड नावाच्या विद्यार्थ्यानं.
लहानपणी तिसरीच्या वर्गात असतानाच नियतीच्या क्रूरतेनं विकासाचे डोळे घालवले. लोधवडेमधून गोकुळाष्टमीनिमित्त कुस्ती बघण्यासाठी गेलेल्या विलासला अचानकच अंधपणा आला. त्यानंतर देखील त्यानं खचून न जाता वडिलांचं कोणत्याही प्रकारचं पाठबळ नसताना शिक्षण घेण्याची जिद्द बाळगली. आई एका डोळ्यानं तर बहीण लहानपणापासूनच पूर्णपणे अंध आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यानं मुक्त विद्यापीठाच्या म्हसवड केंद्रातून पदवीचं शिक्षण देखील घेतलं. सध्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विलासला रेल्वे परीक्षा द्यायची असल्यानं दहावीची परीक्षा पास होणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यानं दहावीची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. गोंदवले खुर्दच्या गोपालकृष्ण विद्यालयातून सतरा क्रमांकाचा फॉर्म भरला आणि अभ्यासाला सुरुवात केली. अंध असल्यानं मोबाईल व्हॉइसच्या साह्यानं रोज पहाटे अभ्यास सुरू केला. परीक्षेचा पेपर लिहिण्यासाठी रायटरची मदत घेतली आणि यंदाच्या त्या दहावीची बोर्ड परीक्षेत बासष्ट टक्के गुण मिळवून यशस्वीरित्या उत्तीर्णही झाला. डोळस लोकांच्या डोळ्यात अंजन घालणाऱ्या विलासच्या या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.